नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस बियाण्यामध्ये आपण पुन्हा आज एक नवीन वाण पाहणार आहोत. कापूस वाण निवड करताना आपल्याला ही माहिती आवश्यक माहिती पाहिजे, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक वर्षी वाणामध्ये आणखी डिटेल इन डिटेल डीपमध्ये माहिती सांगत असतो. याचं कारण असं आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये बदलतं हवामान, जमिनीमध्ये होणारे बदल, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जास्त होत चालली असेल, पी एच वाढत असेल, त्यानंतर जमिनीचा पी एच सुद्धा वाढत असेल, तर ह्या ज्या कंडिशन आहेत या कंडिशनमध्ये सुद्धा कापूस वाणांवर विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे वाण शक्यतो तुम्ही संपूर्ण समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला वाण समजतील आणि आपली जमीन कोणत्या प्रकारामध्ये मोडते आणि तिथं आपल्याला कोणता वाण करायचा आहे हे जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला पुढे जास्त काळजी करण्याची गरज राहणार नाही. कारण आपण असं समजतो की जो चांगला वाण मार्केटमध्ये चालतो किंवा ज्या वाणाचा गाजावाजा होतो तोच वाण सगळ्यात टॉप आहे, आणि इथंच आपला गैरसमज होतो आणि आपण दुसऱ्याच वाणाला फसवून बसतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्या ठिकाणी आपण काही सात ते आठ मुद्दे घेत असतो ज्याच्यामध्ये संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या काय मुद्दे आहेत. तर आज आपण पाहतो यू एस ॲग्रीसीडचा सत्तेचाळीस त्रेपन्न हा वाण, इथं झिरो आठ केलाय. तर सत्तेचाळीस त्रेपन्न हा वाण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सत्तेचाळीस झिरो आठ तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलाय. आता सत्तेचाळीस त्रेपन्नचं काय माहिती आहे किंवा काय वैशिष्ट्य आहे हे सगळं जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे कालावधी. कालावधी या वाणाचा मध्यम काल आहे, सर्वसाधारणतः एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये हा मॅच्युअर होतो. त्यानंतर कालावधी, आता लागवडीचा कालावधी काय आहे? तर लागवडीचा कालावधी जो आहे हा दरवर्षी आपल्याला सांगितला जातो. साधारणतः ज्यावेळेस आपलं पितरपाठ संपतं, म्हणजे साधारणतः पितरपाठ म्हणण्यापेक्षा अक्षय तृतीया, सर्वसाधारणतः पंधरा मेच्या आसपास आपल्याला अक्षय तृतीया असते. अक्षय तृतीया म्हणजेच आपली जुनी जी पद्धत आहे ज्यामध्ये अक्षय तृतीयाला लागवड केली जाते कपाशीची. तर इथून मोसम सुरू होतो, म्हणजे साधारणतः पंधरा मे पासून आपला हंगाम सुरू होतो, ते अगदी दहा जुलैपर्यंत आपण याची लागवड करू शकतो. मग काही ठिकाणी जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये होते, काही ठिकाणी जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होते. जसा जसा पाऊस लांबतो, ज्या ठिकाणी पावसावर लागवड अवलंबून आहे, अगदी जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा लागवडी जातात. त्यामुळे लागवडीचं कालावधी तुम्ही या ठराविक कालावधीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर दुसरा आहे धागा. आता धाग्याला सांगण्याची गरज नाही, धाग्याचा आपण आतापर्यंतच्या व्हिडिओ पाहिलं, ह्या एकोणतीस एम एम मध्ये असणाऱ्या धाग्याचाच व्हिडिओ पाहिलं. तीस एम एमचे मी व्हिडिओ तुम्हाला देणार आहे, परंतु त्याला अजून वेळ आहे. परंतु तीस एम एम तुम्ही नक्की लागवड करा, कारण या कापसाला जवळजवळ पाचशे सहाशे रुपये रेट शंभर टक्के जास्त असतो. या वर्षी जवळजवळ सहाशे ते सातशे रुपये मार्केटमध्ये आपल्याला फरक पाहायला मिळाला आहे, त्यामुळे त्या व्हिडिओ सुद्धा लवकरच येतील. तिसरं बोंड, बोंडाची साईज. बोंडाची साईज जी आहे साधारण सहा ग्रॅम सात ग्रॅम भरते. आपण खत व्यवस्थापन चांगलं केलं, आपली जमीन जर चांगली असेल तर आठ ग्रॅममध्ये सुद्धा हे बोंड बसतं, म्हणजेच मोठ्या साईजचं बोंड आहे आणि वेचणीला सोपं आहे.
चौथं वैशिष्ट्य. आता याचं वैशिष्ट्य काय, तर जे काही रसशोषक कीड आहेत यांना लवकर बळी पडत नाही हा वाण. दुसरा, हा वाण हिरवा राहतो. जसं की आपल्याला काही वाण सतत हिरवी दिसतात, त्याच प्रमाणात सत्तेचाळीस त्रेपन्न हा वाण सुद्धा हिरवा राहतो. त्यानंतर याचं बोंड जे आहेत मोठे टपोरे बोंड आहेत आणि वेचणीसाठी अतिशय सोपा आहे. आणि शेवटचं वैशिष्ट्य म्हणजे चांगला वाढतो, वाढीसाठी चांगला आहे आणि हिरवा असल्यामुळे उत्पादनावर त्याचा फरक चांगला पडतो. तर ह्या वैशिष्ट्यामध्ये हा वाण अतिशय चांगला आहे. आणि जर तुम्ही यू एस ॲग्रीसीडचे काही वाण पाहत असाल जर जे तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही यू एस ॲग्रीचा सत्तेचाळीस त्रेपन्न हा वाण सुद्धा लावू शकता. आता याच्यामध्ये लागवड अंतर, आता याच्यामध्ये मी काय केलंय मुद्दाम एक दोन तीन टप्प्यामध्ये तुम्हाला अंतर दिलंय आणि दुसरं एक अंतर आहे जे मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं नाही, तर ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हलक्या जमिनीमध्ये चार बाय एक, चार बाय दीड, साडेचार बाय एक या पद्धतीने लागवड करा. मध्यम जमिनीसाठी साडेचार बाय एक, साडेचार बाय दीड, चार बाय दोन यामध्ये अंतर यामध्ये लागवड करा. आणि तिसरं सगळ्यात भारी जमिनीमध्ये म्हणजे काळी हा भारी जमीन साडेचार बाय दीड, पाच बाय एक, पाच बाय दीड या पद्धतीनं नक्की लागवड करा. याच्यामध्ये तुम्हाला चांगल्यात चांगला फायदा हा होऊन जाईल. आता तिसरं अंतर, एकतर एकदम हलक्या जमिनीमध्ये तीन बाय एक किंवा साडेतीन बाय एक, साडेतीन बाय दोन, तीन बाय दोन अशा पद्धतीने एकदम हलक्या जमिनीमध्ये लागवड करू शकता, जिथं पाच क्विंटलच्या पुढे उत्पादन जातच नाही आणि कमरेच्या वर कपाशी वाढतच नाही, त्या ठिकाणी तुम्ही तीन बाय एक, तीन बाय दीड सुद्धा करू शकता. आता मेन अंतर, आता याच्यामध्ये अमृत पॅटर्न, अमृत पॅटर्नचा जो लागवडीचा अंतर आहे तर तिथं सुद्धा तुम्ही लागवड करू शकता चार बाय सहा बाय एक किंवा पाच बाय सात बाय एक या पद्धतीनं जरी तुम्ही लागवड केली तरी सुद्धा तुम्हाला कापूस जो आहे चांगला निघेल. फक्त खत व्यवस्थापन व्यवस्थित करा, कारण ज्या ठिकाणी झाडांची संख्या जास्त येते तिथे तुम्हाला खत व्यवस्थापन जास्त करावं लागणार आहे आणि चांगलं करावं लागणार आहे. आता हे आपलं रेग्युलर अंतर आहे, याच्यामध्ये फार काही शिफारस मोठी जास्त नसते. आणि इथं कसं आहे की आपल्याकडे जवळपास रेग्युलरमध्ये लागवड होते, दहा क्विंटल जरी निघाला तरी शेतकरी समाधानी असतो किंवा तरी त्याला असं वाटतं की ठीक आहे चला बाबा आपलं काही खूप कमी पण निघालं नाही आणि खूप जास्त पण निघालं नाही. म्हणजे जर कापूस जास्त करायचा असेल तर तिथं तुम्हाला नियोजन आणि वेळ जास्त द्यावा लागणार आहे, खत व्यवस्थापन सुद्धा जास्त करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही हे अंतर निवडू शकता जर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल. आता सहावा मुद्दा, खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करताना आपल्याला तीन प्रकारच्या जमिनी पाहायला मिळतात. मुळात चार जमिनी असतात, चार प्रकारच्या आहेत, परंतु आपण लागवड करताना तीन जमिनींचा विचार करतो. याच्यामध्ये पहिली आहे हलकी, दुसरी आहे मध्यम आणि तिसरी आहे भारी, आणि जी चौथी आहे ती आहे चोपन्न जमीन, म्हणजे ज्या जमिनीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला चारही मातीमध्ये कसं खत व्यवस्थापन करायचं हे सांगणार आहे. आता मुळात हलक्या जमिनीसाठी खत व्यवस्थापन जास्त लागणार आहे, मध्यमसाठी मध्यमच लागणार आहे आणि भारी जमिनीसाठी कमी लागणार आहे. तर खत व्यवस्थापन करताना पहिल्यामध्ये नऊ चोवीस चोवीस किंवा दहा सव्वीस सव्वीस तुम्ही घेऊ शकता किंवा वीस वीस झिरो तेरा घेऊ शकता.
सोबत बेन्सल्फ आणि प्लस मिक्स मायक्रोन्युट्रिएंट हा करायचा आहे. आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये एन पी के म्हणजे नायट्रोजन फॉस्फरस पोटॅशियम म्हणजे दहा सव्वीस सव्वीस plus M O P plus बेन्सल्फ असा पण तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये फक्त क्वांटिटी बदलायची, म्हणजे जर हलकी जमीन असेल तर दोन दोन बॅग करा, मध्यम जमिनीसाठी दीड बॅग करा आणि भारी जमिनीसाठी एक एक बॅग करा. त्यानंतर जी चौथी प्रकारची जमीन आहे ज्याच्यामध्ये चोपन्न जमीन जास्त येते. आता चोपन्न जमिनीमध्ये पहा काय असतं, तर बऱ्याच वेळा कंडिशन वेगवेगळ्या असतात. चोपन्न जमीन म्हणजे फक्त तिथं चुनखडच असेल असं नाही, किंवा तिथं फक्त क्षाराचंच प्रमाण जास्त असेल असं नाही. जमीन कोणत्या कंडिशनमुळं त्या कंडिशनमध्ये गेली किंवा कोणत्या प्रकारामुळं किंवा कोणत्या आपण दिलेल्या वागणुकीनुसार असेल किंवा ट्रीटमेंटनुसार असेल, तिला काय ट्रीटमेंट दिली गेली आहे मागच्या काही वर्षांमध्ये, त्याच्यावर अवलंबून आहे ती जमीन कशा प्रकारची आहे. परंतु अशा जमिनीमध्ये आपल्याला ॲसिडयुक्त खतं जास्त द्यावी लागतात. आता लगेच सल्फरिक ॲसिड, फॉस्फरिक ॲसिड हे ॲसिड द्यायचे नाहीत, लक्षात घ्या. याच्यामध्ये काय करायचं आहे, आता उन्हाळा चालू आहे, तुम्ही अशामध्येच जी चोपन्न जमीन आहे त्या जमिनीमध्ये तुम्ही जिप्सम टाकू शकता. जिप्सम सर्वसाधारणतः दीड रुपये दोन रुपये किलोपर्यंत मिळतं. तर सर्वसाधारणतः दोन टन प्रति एकर या प्रमाणात तुम्ही जिप्सम जर टाकलं तर त्याची पाऊस पडल्यानंतर रिॲक्शन होते आणि त्याच्यातलं जे क्षार आहे तर हे बाहेर निघतात. यामुळे काय होतं की जमिनीची सुपीकता हळूहळू वाढायला लागते. आता अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला खत व्यवस्थापन खूप जास्त करण्याची गरज पडणार नाही आणि ते द्यायचं पण नाहीये. सिंगल सुपर फॉस्फेट तर मुळात अजिबात द्यायचं नाहीये, युरिया अजिबात द्यायचा नाहीये. याच्यामध्ये काय करायचंय तर सगळ्यात पहिलं फोलिक, फुलविक किंवा ऑर्गॅनिक या प्रकारचे ॲसिड जे आहेत यांचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. यानंतर मुळाची वाढ होण्यासाठी मायक्रोरायझाचा वापर करायचा, कारण चोपन्न जमिनीमध्ये काय की पाणी पाऊस जरी एकदा पडला तरी महिनाभर त्या झाडाच्या मुळाजवळ पूर्ण ओलावा धरून राहतं. जर डबल डबल म्हणजे परत परत जर पाऊस पडला, रिपीट पाऊस जर झाला तर मग अशा परिस्थितीमध्ये त्याची मुळं सडायला लागतात आणि जमीन पीक जे आहे हे खराब होऊन जातं. मग अशा परिस्थितीमध्ये मुळांची संख्या अजिबात कमी नाही पडली पाहिजे, म्हणून एकतर ह्युमिक फुलविक ॲसिड असलंच पाहिजे किंवा मायक्रोरायझा तरी असला पाहिजे. त्यासोबत ॲसिडमध्ये ह्या ॲसिडचे जे खतं आहेत तर हे आपल्याला द्यायचे आहेत. ह्यामुळे काय होईल की पीक जे आहे हे ग्रीप घेईल. अशा जमिनीमध्ये तुम्ही जर दाणेदार खत व्यवस्थापन जर केलं तर ते ग्रीप जास्त घेत नाही आणि ग्रीप जर घेतली नाही तर तुमचं जे खत व्यवस्थापन तुम्ही केलंय हे वायाला जाणार आहे. त्यामुळं ग्रीप घेण्यासाठी ॲसिड जे आहेत तर या ॲसिडयुक्त खतांचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला फायदा चांगला होईल आणि तोटा अजिबात होणार नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच अशाच माहिती पाहण्यासाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.